तुमच्या तेराही तेरा खासदारांना आम्ही उमेदवारी देणार आहोत. त्यामुळं सगळे स्टारच माझ्याकडे येणार आहेत सगळे. नाही, खरं म्हटलं तर हे बरंचसं प्रलंबित झाले मला मान्य आहे. दोन तीन दिवसापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांचा ज्यावेळी फोन आला होता त्यावेळी मी आपल्याला माहिती दिली आणि दोन दिवसामध्ये आम्ही ते जाहीर करणार असं सांगितलं. पण काल मला असं समजलं की आज शिवजयंती तिथीप्रमाणे आहे, त्यामुळे शिवजयंतीच्या निमित्तानं आज एकनाथ शिंदे साहेब आमच्या उमेदवारीची घोषणा करणार आहेत असं मला अधिकृत सूत्राकडनं म्हणू शकत नाही, पण अनधिकृत सूत्राकडनं मला कळालं.
खरं तर तुमच्या तुम्ही सगळे जे गेले होते तेरा जण, त्यांच्या उमेदवारीबाबत एक नकारात्मक सर्वे केला जातोय आणि हा भाजपकडूनच केला जातोय आणि कुरघोडी केली जाते अशा पद्धतीची नाराजी आहे ती शिंदे सेनेतल्या सगळ्या खासदारांची व्यक्त केलेली आहे.
काही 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 खासदारांनी उघडपणे व्यक्त केले की भाजपच्याच लोकांना.
तुमच्याबाबत पण तोच प्रकार झालाय वाटतोय.
नाही, सर्वे कुणी केला ह्याच्यावर ते खरं म्हटलं तर मॅटर असते. भाजपच्या लोकांनी केला का मीडियाने केला का इंडिपेंडंटली कोणीतरी वेगळ्या एजन्सीने केला मला माहिती नाही. आणि कुणाचा सर्वे कोणी वापरायचा हा सुद्धा उमेदवारी ठरवताना ठरवलं पाहिजे. खरं म्हटलं तर शिवसेनेच्या वतीनं ज्यावेळी आमच्या चर्चा झाल्या त्यावेळी एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्या बाबतीत व्यक्तिगत मुश्रीफ साहेब होते, मुन्ना साहेब होते, ते चार प्रकारचे सर्वे आम्ही केलेले आहेत आणि सगळे सर्वे पॉझिटिव्ह आहे असं सांगितलं होतं, म्हणजे अगदी त्यांच्या पोलीस खात्यातसुद्धा. त्यामुळे सर्वेच्या बाबतीत माझ्या बाबतीत काय तसं चुकीचं घडलं आहे असं मला वाटत नाही. आता माध्यमातून चर्चा जो होतात ते नेमकं कोण देतं आहे, मी मध्ये म्हटलो होतो तुम्हाला, त्याचा शोध मी नंतर घेईन, आज काय त्याचं उत्तर माझ्याकडे नाही. पण कोणीतरी मास्टर माइंड, कोणीतरी कुचक्या बिंदूचा माणूस यामध्ये कार्यरत आहे एवढं बाकी शंभर टक्के आहे.
पण खास तुम्ही कुचक्या व्यक्ती कोणतरी आहे उघडपणे सांगितलं, मात्र बा शिंदे सेनेचेच खासदार उघडपणे नी ती नाराजी व्यक्त केली की त्यांनी थेट भाजपच्या लोकांवर हे आरोप केले.
नाही, मी भाजप कशासाठी म्हणू, कारण भारतीय जनता पक्ष हा युतीतला एक महत्त्वाचा घटक आहे. ती जागा मागायला ते उघड सत्य आहे. जागा मागत असताना साहजिक त्यांनी म्हटलं, अनेक वेळा सांगितले की कोल्हापूरमध्ये दोन जागा आहेत, आम्हाला एका ठिकाणी पाहिजे, का आता आमची संघटना वाढलेली आहे, आम्ही दोन्हीपैकी एक जागा यांची त्यांची मागणीच आहे. त्यामुळे त्यांनी कुरघोडी करायचा प्रश्न आहे. भाजपचे नेते शिवसेनेचे नेते बसूनच उमेदवार ठरवणार आहेत, त्यांना असल्या भानगडी करायची काय त्यांना गरज आहे असं मला वाटत नाही.
पण हेच विश्वासात घेतलं जात नाही अशा पद्धतीचा आरोप आहे. कारण ठाकरेंना आम्ही सोडून या आलो होतो की आम्हाला विश्वासात घेतलं जात नव्हतं आणि आता पुन्हा तेच होतंय इथं.
नाही, ज्यावेळी माध्यमातून चर्चा झाली त्यावेळी मी ज्यावेळी आठ दहा दिवसापूर्वी मुंबईला गेलो त्यावेळी आम्ही सांगितलं, साहेब हे टी व्हीला येते. ते म्हणजे टी व्हीला येते ते खरं धरणार की मी सांगतो खरं धरणार? तर त्यांनी स्पष्टपणानं आम्हाला सांगितलं होतं की तुमच्या तेराही तेरा खासदारांना आम्ही उमेदवारी देणार आहोत, कुणाचंही तिथं मागं नाव पडणार अशा पद्धतीचं काम होणार नाही. आणि माझ्या व्यक्तिगत बाबतीत बोलायचं झालं तर मला वारंवार सांगितले गेले. आता ते जाहीर व्हायची तारीख थोडी थोडी पुढे जायला ही गोष्ट खरी आहे, पण मला वाटतं आज हे व्हायला पाहिजे. आता मी आज म्हणतोय म्हणजे मी इच्छुक उमेदवार विद्यमान खासदार आहे, मी काही पक्षश्रेष्ठी नाही, आणि म्हणून मला वाटतं की आज ती जाहीर करून हा हा विषय संपवतील.
तुम्हाला एका बाजूला आश्वस्त केलं गेलं.
नाही, तुम्ही फक्त भारतीय जनता पक्ष शिवसेना युतीबाबतच बोलावला आहे. आजसुद्धा महाविकास आघाडीची साताऱ्याची जागा, सांगलीची जागा शिवसेनेने जाहीर केली, तिथंसुद्धाही वाद आहेत, तिथंसुद्धा हे सगळं चालूच आहे अजून. वंचित आघाडी कालपर्यंत महायुतीबरोबर होती, महाविकास आघाडीबरोबर होती, काल त्यांनी त्याच्यापासून फारकत घेतलेली आहे. त्यामुळं हे दोन तीन दिवस असंच चालत राहील आणि ज्यावेळी मला वाटतं अंतिम दिवस कधीतरी येणार आहे, कारण निवडणुकीचा पहिला टप्पा सुरू झालेला आहे, तिथल्या उमेदवारी घोषित झालेल्या आहेत. जसं जसं काळ पुढं जाईल तशा पद्धतीनं उमेदवारी घोषित होतील आणि मला वाटते आज जाहीर जाहीर व्हायला काही अडचण आहे असं मला वाटत नाही.
चेतन नरके सुद्धा आज उमेदवारी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून जाहीर करतायत पत्रकार परिषद घेऊन. तर काय वाटतं, तिरंगी लढत होईल, काय चित्र असेल असं वाटतंय तुम्हाला?
नाही, उमेदवारी जाहीर करून चेतन नरकेने उमेदवारी जाहीर करून एक वर्ष झालं.
आज चेतन नरकेंच्या उमेदवारी
ते थायलंडचा असलेला आपला अभ्यास या सगळ्या मतदारसंघामध्ये मांडणार आहे, त्यांनी कोल्हापूरचा विकास करणार आहेत. आता त्यांचे स्व प्रत्यक्षामध्ये मत काय मी कधी ऐकलेलं नाही, लांबून ऐकलेलं मी आपल्याला बोलतो आहे. आणि मग उमेदवार घोषित करून उमेदवारी नुसती चालत नाही, तर उमेदवारीचा त्यासाठी फॉर्म भरायला लागतो आहे. मला वाटतं आहे उमेदवारीचा फॉर्म भरल्यानंतर मी खऱ्या अर्थाने त्यांना उमेदवार मानेन. आता काल काल मी ऐकलं होतं परत तिकडचं.
पण आता वंचित वंचितचा सुद्धा वंचितनं पाठिंबा जरी दिलेला असला शाहू महाराजांना तरी ते तो एक फॅक्टर राहणार.
हां, नाही, वंचितला पा पाठिंबा शाहू महाराजांनी दिला असला पण कोण ना कोणतरी उभारणार, चेतन नरके उभारते. अजून मी बाजीराव खाडेंचं पण नाव ऐकलं ऐकलं माझी काही भेट नाही त्यांची.
त्यामुळे मतविभागणीचा फटका कोणाला बसेल असं वाटतं?
नाही, आता चेतन नरके कोणाची मतं घेणार आहेत मला माहिती नाही, कारण ते आत्ताच तर स महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागत होते, शिवसेनेकडे उमेदवारी मागत होते, त्यामुळे त्यांना बसेल. आज मी बोलणं बरोबर नाही, कारण चेतन नरके अजून उभारतील का नाही याबद्दल माझ्या मनात शंका आहे. कारण चेतन नरकेने बरेच दिवस इथं उमेदवार उभारणार म्हणून बरेच मतदारसंघामध्ये दौरा केला. काल अचानक कळलं की ते हातकणंगले मतदारसंघातून उभारणार आहेत. त्यांचं एकदा ठरू द्या, मग आपल्याला त्यावर बोलता येईल.
नाही, त्यांची आत्ताची प्रेस ही हातकणंगले संदर्भातच आहे. दुपारी एक वाजता आहे.
नाही, हात संदर्भ आहे, हात करण्यासंदर्भ बाबा अजून ते कन्फ्युजन आहे, मग अजून कन्फ्युजन आहे, पण मी उमेदवारी फॉर्म भरल्यावर त्यांच्याबद्दल बोलीन.
हातकणंगले. हो साहेब, तुम्ही धनंजय महाडिकांची भेट घेतली असेल, घेतली तर मुश्रीफांची घेतली.
हां हां घेतले.
प्राथमिक चर्चा संदर्भात कसं काय नियोजन असेल?
मुश्रीफ साहेबांची भेट घेतली, त्यावेळी त्यांनी सांगितलं, मी ज्या दिवशी मी भेटली घे भेट घेतली त्या दिवशीच माननीय मुख्यमंत्र्यांचा महोदयांचा फोन मला आला होता आणि त्यांनी सांगितलं उमेदवारीची घोषणा उद्या झाली की त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण कोल्हापूरच्या राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा नगरसेवकांचा मेळावा घेऊया. त्यासाठी जिथं मिटिंग घ्यायची ती जागाही आम्ही फायनल केली, त्यांना कळवलं आणि त्यानंतर ते मुंबईला गेले आणि मुंबईला गेल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसची कार्यकारिणीची मिटिंग झाली आणि त्यामध्ये असं ठरलं की अठ्ठावीस तारखेला राष्ट्रवादीच्या उमेदवारांची अंतिम नावं फायनल करणार, फायनल घोषणा होणार आहे. आणि म्हणून मुश्रीफ साहेबांनी मला फोन केला की अठ्ठावीस तारखेपर्यंत तिथं मुंबईतच थांबण्याचा आदेश अजित पवार साहेबांनी त्यांना दिलेला आहे.
त्यामुळे सव्वीस सत्तावीस तारखेला जी मिटिंग आहे ती एकोणतीस तारखेला घेऊया म्हणून सांगितलं. ती मिटिंग पुन्हा एकोणतीस तारखेला आहे आणि मला वाटतं आज उद्या घोषणा झाल्यानंतर त्या मिटिंगला काही अडचण नाही. त्याच पद्धतीनं मुन्ना महाडिक साहेबांची भेट घेतली. त्यांनी सांगितलं ज्या दिवशी घोषित उमेदवारी होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी भारतीय जनता पक्षाच्या शहर आणि ग्रामीण कार्यकर्त्यांनासुद्धा मी बोलवीन, त्या पद्धतीची आमची यंत्रणा आहे. भारतीय जनता पक्षाच्या ताराबाई पार्कातल्या नागळा पार्कातल्या ऑफिसमध्ये ही मिटिंग घ्यायची आहे. त्या पद्धतीची त्यांनी पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. आता उमेदवारीची घोषणा व्हायची बाकी आहे, त्यामुळे सगळं थांब थांबलेलं आहे.
भाजपनं आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर केलेली आहे. त्यामध्ये चंद्रकांत ते फिरणार आहे. शिंदे च्या वतीनं कोण स्टार प्रचारक आपल्या प्रचार?
नाही, आता आज यादी बघितली, त्यामध्ये अनेक लोक आहेत, त्यामध्ये विशेषतः एकनाथ शिंदे साहेब आहेत, शिवसेनेकडं संघटनेमध्ये काम करणारे अनेक मंडळी आहेत आणि विशेषतः या विभाग आमच्या विभागातले पालकमंत्री मुश्रीफ साहेब यांनी सुद्धा मला सांगितलं की आपल्याला हे मेळावे हेच लवकर चालू करायचे आहेत, कारण त्यांनासुद्धा स्टार प्रचारक राष्ट्रवादीचे म्हणून राज्यभर फिरायचं आहे. आता ते स्टार प्रचारक आहेत आणि ते माझ्या या प्रचार आघाडीचे ते प्रमुख असणार आहेत, त्यामुळं सगळे स्टारच माझ्याकडे येणार आहेत सगळे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.